गाईज कशा आहात? होप मजेत असेल. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या घरामध्ये झाला धिंगाणा. धिंगाणा म्हणजे हिच्या मम्मीने हिला असा मारला असा मारलाय की डायरेक्ट घराच्या बाहेर हाकलून टाकलाय. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय व्हिडिओ. चलो.
बाय बाय बाय
हा?
मम्मीने मारलो मी चालले मला मम्मीने मारलो
मग तू कुठं चालली? का मारलं मम्मीने?
मी दादाची डोक्यात बेत खाल्ली तर मला मला म्हणून मला मम्मीने मारली
मग तू कुठं चालली आता? चालली का तू? कशाला मारले? का मारलं?
तिने मला मारलं
तू का मारलं त्याला?
त्याने मला पण मारलं मग पहिलं तिने आणलं पहिलं तिने आणलं ना मी पण आणलं असं
हा? तू का? का आणलं तू त्याला? चल या मम्मीला आपण बोलूया. उठ.
मग
चल.
आरुषी बॅट ठेव चल.
कशाला मारलं तुला
जर ही बॅट तुमच्या तोंडावरती अशी आणली तर मग तुम्ही कसं आणणार अवनीला?
हा. अवनीला कशाला आणणार मी? अवनी मायला आणणारच नाही तोंडावर. मी कशाला आण
तुमच्या नाही आणली तिने आरुच्या आणली बिनकामाच्या तोंडावरती बॅट.
मारत नको जावा तू पोरीला.
मी तिला हळूच हाणले. तुला खरं तर पप्पावानीच हाणलं पाहिजे. तुझे पप्पा किती जोरात हाणतात तुला.
दाखव
काय नाही बाळा हे नंतर दाखवणारच आहे.
दाखव
ठेवून टाकते.
बाहेर बसली होती ना थंडीत जाती. माझी वाट बघत बसली होती का बाळा तू?
मी तिला जा म्हणलंच नव्हतं.
माझी वाट बघत बसली होती का तू?
तिला घरात ना कोण जा म्हणलंच नव्हतं. आलं का? आलं का? लाडात आली की लगेच.
माझा अभ्यास झाला माझा अभ्यास झाला
आ?
अभ्यास झालाय तिचा.
अभ्यास झाला मोबाईल पण नसतो बघायचा मग. फुगून तर चालली होती. मी चालली तीन दिवस बाबाकडं. तीन दिवस ठेवणार बी नाही तुला की कोण तिथं.
मग तुझी शाळेला पण कोण सोडणार नाही
तिथं कोण नसतं घरात. तुला सांभाळायला वगैरे.
मग बाबा कामाला गेला तुला लॉक लावून जाणार हा ना
हा कोण आणणार हिला?
मग शाळेत कोण सोडणार मंडेच मंडेच पण लॉक
पप्पा. पप्पा तर तिथे येतच नाही. घरीच असतात आपल्या.
शाळेला सोडाय कोण येतं तुला? रोज.
आवरतो कोण तुला बाळा रोज?
तुला झोपीत न उठवतो कोण?
कोण उठवत?
कोण उठवत?
मी उठवते.
उठतात का तुझ्या आवाजाने?
उठतात ना तुमच्या आवाजाने काय तेव्हा उठून काय तुम्ही आज आवरून उठवा म्हणलं आवरा आवरलं का?
मग काय केलं मी?
नाही आवरलं.
हा?
सांगितल्यावर आज
काय? हा?
स्वतः आवरा म्हणलं तर पोरीचे कपडे काढता काढता एवढी माणसाला झोप होती की स्वतः धडा पडले म्हणजे एवढी झोप आवरणा माणसाला.
हं?
होतं कधी कधी रोज तर.
हम्म कधी कधी नाही. उद्या उठून पाठव बरं ह्याला.
तुला कोण आवाज तुला कोण आवाज आ मी नाही
उद्या. सांग आरुष तुला कोण आवडतं?
हा?
हा उद्या कोणी उठलं पाहिजे सांग बरं.
तू तुझं
मीच उठली पाहिजे. पप्पाकडनं अपेक्षाच नाही.
काय? अपेक्षा नाही?
कशी अपेक्षा ठेवणार?
तुम्हाला फक्त झोपायला तुम्ही रोज झोपत्यात आणि तुम्हाला ते लग्नाला जायचं होतं तर आपण ते दिवामी बोलत होता तर आपण
हा? हा का? बर. हम्म.
काय म्हणत होता?
झोपत बसलेले.
बॅट बॉल खेळताना पप्पाला किती फोन येतात सकाळचे?
तरी पण जाते पप्पा जातात तरी पण
राहू दे एवढं करून पण तू का किती पण मी केलं ना.
ठीक आहे काय नका करू.
सकाळ सकाळ सात वाजता जातात
हा.
काय नाही बघा आता. हे आपले ऑडियन्स बघती.
हा.
काय नाही करायचं फक्त उद्या सकाळी उठा.
हा.
हं?
हा. कोण नाही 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 काही गरज नाही आता.
उद्या मी झोप मी उद्या झोपते तुम्ही उद्या उठा.
मी नाही मला मला उठायचंच नाही.
असं काहीच नाहीये. तुम्हाला उठायचंच नसतंय ना तुम्हाला उठायचंच नाहीये.
मला आ ना.
ह्यांना उठायचंच नाहीये म्हणून हे भान आहे फक्त. तुम्हाला खोटं वाटल?
नाही नाही मी मी करतो तरी पण तू नाही म्हणते ना.
ह्या हिला अवनीला अवनीची शाळा तर इतकी लेट असती ना म्हणजे लेट म्हणजे दहा वाजता असती.
हा.
आरुची शाळा तर आहे ना सकाळी लवकर असती. मग आरुची शाळा लवकर असती.
ती बघ काय बोलती तिला बोल. मला बोलती ती तुझ्यामुळं.
ह्या आरुची शाळा लवकर असती तर ह्यांना म्हणलं आरुषसाठी उठा एखाद दिवशी. तर एखाद दिवशी उठणार नाही पण त्याची सुट्टी नक्की होईल.
बोल तू बोल.
एखाद दिवशी उठले नाही तर हे.
कोण?
काय आता मला दोन दिवस झालं मी सुट्ट्या पडला. उद्याचा एक दिवस हाफ डे अजून त्याच्या उद्याचा पण हाफ डे मग सुट्ट्या पडले.
मग सुट्ट्याच सुट्ट्या आरुष दादाला. ए!
मला?
तुला नाही.
तुमची
तुझी शाळा थोडी क्रिसमस मानवती.
म्हणवती की नावच
बनवती
जिंगल बेलवा जिंगल बेलवा जिंगल बेलवा आला.
शाळेचं.
फक्त ते जिंगल बेल करून वापस शाळेला जायचं.
हा. असेल तुला दोन दिवस सुट्टी. असेल.
दोन दिवस असते
नसलं
असेल.
संडे सॅटरडे संडे दोन दिवस.
नसल
असेल.
माझा मोबाईल झाला
झालं ना?
तर गाईज खूप जण यूट्यूबवरती आहे ज्यांना माहिती नाही आपण भरपूर काय काय आणले सेल करायला.
मला फोन
तर आपण उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आजच्या व्लॉगमध्ये नाही. तर आमचे व्लॉग येत नाहीये.
रॅबिट बाय बाय
बघा बाय पण झाला आमचा.
बाय गडबडच झाली.
आम्हाला बाय पण झाला. आमचा अभ्यास झाला म्हणून आम्हाला काय आहे ना आरुष तुझा अभ्यास?
केला मी नाही केला अभ्यासच काय नाही दिलाय तर आज काहीच नाही दिला
नाही केलाय. दिलाय तुला अभ्यास. मी सांगते तुझा अभ्यास. चला हे घ्या.
दिला अभ्यास आहे.
स्वयंपाक करायचाय मला. उशीर झालाय आठ वाजले. एक तास झाला माणूस भाजी आणायला गेलता.
मला अभ्यासच नाही दिलाय.
दहावीला आणली आवनी मी तुला.
कुठे मग?
ठीक आहे दाबली
मा- मला
कुठे म्हण की पप्पांना.
कुठं दाबली
बघायची आम्हाला पण कुठे आहे. यात कपडे घेऊन चाललेली वाटतं ही. काय रे देवा कपडे पण काय डेंजर घेतलेत. कपडे घेऊन चाललेली का तू? घर सोडून?
हम्म.
कुठं जाणार होती घर सोडून?
मी बाबा कोण
बाबाकडं? गेली असतीच लय राडा घालत होती. म्हणलं आता पोरं नेतात म्हणलं उचलून तुला तू गेली की उचलून येतात म्हणलं.
खरंच आणलंय खरंच आणलंय मी बघितलं.
मग आपणच खायची का हिला नको ना?
तुला नको ना? तुला नको ना दाबेली?
मला पाहिजे
तेव्हा मामाचा नंबर
अवनी हेच चुकीचं आहे म्हणून तर मार खाती तू. आणि मग नंतर म्हणते की मला नुसतं मारतातच मला लाडच करत नाही. किती लाड केलं तरी तू? एक दिवशी असं फुगाय फुगली रडली रडली. हिचं बघून तो आरुष पण रडला बळच. ही दोघांचीच मस्ती होती म्हणजे ही रडली आणि त्याला पण घेऊन गेली बाबाकडे एक रात्र झोपले. आणि रात्री माझ्याशी फोनवर पण नाही बोलली आणि मग बोलली मी येणारच नाही घरी येणारच नाही घरी. आणि दुसऱ्या दिवशी परत आली बिनलाजावानी.
मी पण तसाच
आमचा राग असा नव्हता बाबा.
तुम्ही असं लागतो तेव्हा या या या
नीट बस नीट बस असं बसायचं नसतं माहिती का? हा? येडी चिडकी चिडायला पण येत नाही तुला. आली का तू घरात कशाला आली? गेलती ना तू बाहेर? तिथं बसली ना दरवाजात? आमचे पप्पा तर आम्हाला मारलं ना घराच्या बाहेर तिघांना पण यश मामाला दर्शन मामाला मला. आम्ही तिघ घराच्या बाहेर तिथं बाहेर बसायचो आम्ही. तुम्हाला तरी आता घर आहेत बाबाचं घर याचं घर त्याचं घर.
बोल ना माझ्या पप्पाच्या घरी मी घरात येणार.
माझ्या पप्पाचे कडे
मग तू
पप्पा कधी कधी कसं आणतात तुम्हाला दोघांना?
मग तुझ्या अ, बाबांच्या पप्पांच्या पप्पांच्या घरात जायचं होतं.
शौर्य नंबा
नाही तर तुझ्या मामाच्या घरात जायचं होतं हा ना
आमच्या मामा जवळ नाही ना राहत आमच्या मामा लय लांब राहतात.
मग तिथं शी कसे करणार वॉशरूम मध्ये
गावाला
तुला काय पडलंय त्याचं? लेकरं व्हिडिओ बघतात लेकरं लहान लेकरं माहिती का तुला? हाय का नाही काय मॅनर्स
नाही आली
हम्म तुम्ही हिच्यासारखं वागू नका. ही हिला बोलायचं कळत नाही आमच्या अवनीला.
मी नाकात बोट घालते
बघ किती बॅड मॅनर्स आहे. घाणेरडी आहे निव्वळ घाणेरडी घाणेरडी. हिच्यासारखं करू नका तुम्ही.
आम्ही करतो करा हा करा आमच्या आवडी
हम्म. असं करा म्हणते का तू? असं केल्यावर त्यांच्या मम्मीला मी सांगते त्यांना मारा मारा.
तुम्हीच घाला घाला
राडा घाला. मग त्यांची मम्मी अजून धु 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 धुवून टाकणार धुलाई सारखं
मग कुकी कुकी डान
घाणेरडी. हिला सागर माम सागर काकाला देऊन टाकू.
कोणच नका करू
आलीच वाटतं खालीच आवाज आला आता. देऊन टाकू आपण त्याला.
नाना
सा सागर काका गुड मॉ
त्यांची मूल घेऊन जातो काय म्हणते मला?
गुड मॉर्निंग sir
झोपायच्या टायमाला काय बोलते सांगू गुड मॉर्निंग अजून सकाळच्या टायमाला गुड नाईट.
गुड नाईट.
त्यांची संध्याकाळी सकाळी होती ना चालू.
good night मग.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल किती धिंगाणा चालू असतो आणि हा नेहमीचाच असतो दिवसभर यांचं बिलकुल पटत नाही यांचे दोघांचे पण खूप सारे भांडणं होत असतात. तुमच्या पण घरात असंच होत असतं का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या जमलं तर तुम्हाला ज्वेलरीचा व्लॉग पाहायला मिळेल. आणि ज्यांना कुणाला बुकिंग करायची असेल त्यांच्यासाठी व्हॉट्सअप नंबरसुद्धा आपला नवीन नंबर आहे. तर जुनावाला बंद झाला आहे तो सुद्धा आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. Bye bye.